जय भारत मित्रांनो, आवाज येतोय का? एकदा कन्फर्म सांगा आवाज येतोय का म्हणून. आवाज येतोय का? मित्रांनो, मागच्या वेळेला आपण जेव्हा फेसबुक लाईव्ह क्वेश्चन आन्सर केलं होतं त्यावेळेला एक प्रश्न वेदांच्या संदर्भामध्ये आलेला होता की ब्राह्मण ज्या पद्धतीनं म्हणतात की आमचे वेद खूप प्राचीन आहेत, तसे ते प्राचीन आहेत का, हे आपण आज बघूया. तर ब्राह्मण ज्या पद्धतीनं सांगतात की आमचे वेद 3500 वर्षे जुने आहेत, तर ते कसं खोटं आहे ते आपण आज बघूया. तर आज जे वेद उपलब्ध आहेत तर
है आपका साइंस
या वेदांमध्ये चार वेद प्रामुख्याने नावे सांगितली जातात. पहिला आहे ऋग्वेद, दुसरा यजुर्वेद, तिसरा सामवेद आणि चौथा अथर्ववेद. आता आज जे वेद उपलब्ध आहेत आपल्यासाठी, त्या वेदांमध्ये नेमकं काय आहे, ते वेद कशासाठी लिहिले गेलेले आहेत ते आपण आता बघूया. म्हणजे अथर्ववेद कशासाठी, ऋग्वेद कशासाठी आहे, यजुर्वेद कशासाठी आहे, अथर्ववेद कशासाठी आहे किंवा सामवेद कशासाठी आहे, त्यामध्ये आजच्या वेदांमध्ये काय आहे, त्यामध्ये कशाची चर्चा आलेली आहे ते आपण बघूया. तर आज जो ऋग्वेद उपलब्ध आहे, हा जो काही ऋग्वेद आहे याच्यामध्ये भौगोलिक स्थिती आणि देवतांचं मंत्रांच्या सहाय्याने आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे भौगोलिक स्थितीचं वर्णन आहे आणि ज्या ऋग्वेदिक देवता आहेत, इंद्र असेल, वरुण असेल, अग्नी असेल, यांना ऋचांच्या सहाय्यानं त्यांचं आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या प्रार्थना आहे, त्याच्यामध्ये त्यांची स्तुती केलेली आहे.
आणि देवलोकामध्ये या देवतांचं नेमकं काय स्थान आहे त्याचं वर्णन या ऋग्वेदामध्ये आलेलं आहे. आज जो ऋग्वेद उपलब्ध आहे तो. त्यानंतर जो यजुर्वेद आहे त्या यजुर्वेदामध्ये यज्ञाच्या विधी आणि यज्ञामध्ये जे मंत्र म्हटले जातात त्या मंत्राचं वर्णन या यजुर्वेदामध्ये आलेलं आहे. त्यानंतर सामवेद जो आहे तिसरा, तर या सामवेदाला संगीतशास्त्राचा मूळ ग्रंथ म्हटला जात आहे. संगीतशास्त्राचा म्हणजे संगीत या ग्रंथापासून उदयाला आलं असं ब्राह्मण आपल्याला सांगतात. त्यानंतर म्हणजे यामध्ये ज्या ऋचा आहेत तर त्या संगीतमय आहेत, नादमय आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर चौथा जो आहे अथर्ववेद, तर या अथर्ववेदामध्ये रहस्यमयी विद्या, जडीबुटी, चमत्कार, आयुर्वेद यांचा त्यामध्ये समावेश असल्याचं ब्राह्मण आपल्याला सांगतात. आज जे वेद उपलब्ध आहेत त्या संदर्भामध्ये मी बोलतोय. आता ब्राह्मण सांगतात की 3500 वर्ष जुने असे त्यांचे हे वेद आहेत. आता 7व्या शतकामध्ये म्हणजे आजपासून जवळपास 1300, 1350, 1400 वर्षांपूर्वी भारतामध्ये व्हेनसॉंग नावाचा एक चीनी प्रवासी आला होता आणि या चीनी प्रवाशानं तो सगळ्या आजचा भारत, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंका एवढ्या सगळ्या प्रदेशामध्ये तो फिरला आणि त्याने जिथे जिथे तो फिरला त्याचं सगळं त्याने वर्णन एका डायरीमध्ये त्याने लिहिलेलं आहे. ते आज आपल्याला व्हेनसॉंगचे प्रवास वर्णन म्हणून ते आपल्याकडं उपलब्ध आहे. हिंदीमध्ये त्याचं चरित्र आपलं हे प्रवास वर्णन उपलब्ध आहे. व्हेनसॉंग की भारत यात्रा या नावाचं हे चरित्र उपलब्ध आहे. आता यामध्ये पान नंबर 73, पान नंबर 73 वरती याने व्हेनसॉंगने सुद्धा वेदांचं वर्णन केलेलं आहे. त्याने सुद्धा चार वेदांच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आता तो या वेदांच्या संदर्भामध्ये काय म्हणतो, पान नंबर 73 वर बघा. ब्राह्मण चार वेदों की शिक्षा पाते हैं, जिनमें से पहला शाव है. इसमें जीवन के स्थिर रखने का वर्णन और प्रकृति के नियमों का निरूपण है. द्वितीय यजुर्वेद है, इसमें यज्ञों और प्रार्थनाओं का विवरण है. तीसरा पिंग है, इसमें सभ्यता, फलित, ज्योतिष, सैनिक व्यवस्था इत्यादि का वर्णन है.
<clears throat> चौथा याच्यामध्ये सुद्धा यांनी घोळ केलेला आहे बघा, याचं ओरिजिनल तुम्हाला वाचून दाखवतो. चौथा अथर्ववेद है, चौथा अथर्ववेद है, इसमें विज्ञान के अनेक तत्व और जादू टोने तथा औषधियों का वृत्तांत है. आता या ठिकाणी जे नावं यांनी सांगितलेले आहेत, यजुर्वेद आणि अथर्ववेद, हे ज्याने या पुस्तकाचं भाषांतर केलेलं आहे त्याचं नाव तुम्हाला इथे दिसत असेल, ठाकूर प्रसाद शर्मा. या ठाकूर प्रसाद शर्मा नावाच्या एका ब्राह्मणाने ह्या मूळ इंग्रजी ग्रंथाचं हिंदी भाषांतर केलेलं आहे आणि त्याने ही नावे मनाने टाकलेली आहेत. त्याने शाव ग्रंथाचं त्याने कंसामध्ये ऋग्वेद केलेलं आहे, त्याच्यानंतर पिंगचं त्याने कंसामध्ये सामवेद केलेलं आहे. म्हणजे याने हे वेद इथे घुसडलेले आहेत. पण या वेदांचा जो अर्थ या ठिकाणी वेनसॉंग देतो तो वेगळाच अर्थ आहे. जो मी तुम्हाला आज अगोदर वाचून दाखवला तो अर्थ वेगळाच आहे. आज जे वेद उपलब्ध आहेत ते वेगळ्या कामासाठी, यज्ञातले वेगवेगळे कर्मकांड वगैरे किंवा स्वर्गातले देवता इंद्र वगैरे यांचे वर्णन त्याच्यामध्ये, आणि इथे जे वेद सांगितलेले आहेत ते वेगळेच आहेत. म्हणजे ब्राह्मण कसा घुसखोरी करतात किंवा कोणतीही गोष्ट कशी आपलीच आहे म्हणून सांगतात त्याचा हा उत्तम नमुना आहे. त्यानंतर अगदी त्यानंतर जवळपास 300 वर्षांनी भारतामध्ये अल्बरुनी आला होता, अल्बरुनी, आणि त्याने सुद्धा त्याचं प्रवास वर्णन लिहिलेलं आहे. हा खूप मोठा विद्वान होता, जसा वेनसॉंग हा मोठा विद्वान होता तसंच हा सुद्धा मोठा विद्वान होता. आणि याने हे एवढं मोठं पुस्तक याने हे लिहिलेलं आहे आणि यामध्ये याने सुद्धा वेदांच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. आता वेदांच्या संदर्भामध्ये हा काय म्हणतो बघा. हा म्हणतो की व्यास ने वेद को चार भागों में विभक्त किया. पान नंबर 164, अल्बरुनी का भारत या पुस्तकाच्या पान नंबर 164 वर तो काय म्हणतो बघा. व्यास ने वेदों को चार भागों में विभक्त किया. वे चार भाग ये है ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद और अथर्ववेद. आता यातला ऋग्वेद नेमकं कोणत्या कामासाठी आहे, म्हणजे अल्बरुनी काय म्हणतो बघा, इसमें पहला ऋग्वेद है. यह ऋच नामक पद्यात्मक रचनाओं का बना है. ये ऋचाएं एक सी लंबी नहीं. इस नाम का ऋग्वेद इसलिए है कि इसमें सब ऋचाएं ही ऋचाएं है. इसमें यज्ञों का वर्णन है और इसमें उच्चारण की तीन भिन्न भिन्न रीतियां है. म्हणजे याच्यामध्ये याने सांगितलं, याच्यामध्ये यज्ञाचं वर्णन आहे. आणि इकडे व्हेनसॉंग काय सांगतो की पहिला जो साव आहे, साव शाव, त्याच्यामध्ये काय म्हणतो, जीवन के स्थिर रखने का वर्णन और प्रकृति के नियमों का निरूपण है. आणि यामध्ये हा काय म्हणतो की इसमें यज्ञ का वर्णन है और इसमें उच्चारण की तीन भिन्न भिन्न रीतियां है. दोन्ही मधला फरक बघा. त्याच्यानंतर बघा, दुसरा यजुर्वेद सांगतो तो. यजुर्वेदमध्ये काय म्हणतो बघा, इसको संधि के नियमों द्वारा संयुक्त पाठ के तौर पर पढ़ सकते हैं. इसका विषय भी ऋग्वेद की तरह यज्ञ और होम है. कशाचा? यजुर्वेदाचा. आणि व्हेनसॉंग काय सांगतो, त्याच्या आधी जो 400 वर्ष भारतामध्ये आलेला आहे तो काय सांगतोय की द्वितीय यजुर्वेद है, इसमें यज्ञ और प्रार्थनाओं का विवरण है. त्यामध्ये सुद्धा यज्ञ सांगतोय, याच्यामध्ये यज्ञ सांगतोय. हे जवळपास सिमिलर येत आहे. तिसरं बघा आता, सामवेद. सामवेदमध्ये बघा, यज्ञो आज्ञाओ और निषेधो का वर्णन है. आणि याच्यामध्ये काय सांगितलंय, यह गीत के स्वर में पढ़ा जाता है. आणि व्हेनसॉंग काय सांगतो बघा आता, तीसरा पिंग है, इसमें सभ्यता, फलित ज्योतिष, सैनिक व्यवस्था का वर्णन है. बघा काही मेळ लागतो. इकडे काय याच्यामध्ये सांगितलंय की संगीत, याच्या संगीतचं उगम आहे, त्याच्यामध्ये सांगतोय सैनिक व्यवस्थेचं आहे. त्याच्यानंतर चौथा जो अथर्ववेद आहे त्यामध्ये अल्बरुनी काय म्हणतो बघा, अथर्ववेद पाठ रूप से संधि के नियमों द्वारा संयुक्त है. इसकी छंद रचनाएं वही नहीं है जो ऋग्वेद यजुर्वेद की है, प्रत्युत इसकी भर नामक एक तीसरी रचना है. इसको एक अनुनासिक स्वर के साथ पढ़ा जाता है. इसमें अग्नि में होम और मृतकों के संस्कारों का वर्णन है. आणि त्यामध्ये जो चौथा आहे त्याने सांगितलेलं व्हेनसॉंगने, चौथा अथर्ववेद है, इसमें विज्ञान और अनेक तत्व और जादू टोना तथा औषधियों का वृत्तांत है.
बघा किती घालमेल आहे. म्हणजे ब्राह्मणांनी आपल्या डोक्यामध्ये, आपल्या इतिहासामध्ये किती घोळ घालून ठेवलेले आहेत हे तुमच्या समोर मी उलगडून दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये सुद्धा जे अथर्ववेद वगैरे जे नाव आलेले आहेत या व्हेनसॉंगच्या पुस्तकामध्ये, तेही जो ब्राह्मण आहे ज्याने त्या पुस्तकामध्ये पुस्तकाचं ट्रान्सलेशन केलेलं आहे हिंदीमध्ये, त्याने त्याच्या मनाने ते सांगितलेलं आहे. पण ओरिजिनल आता जे काही चायनीज पुस्तक आहे, जे चायनीजमध्ये लिहिलं गेलेलं असेल, त्यामध्ये पुन्हा नेमकं काय आहे, त्याचं ट्रान्सलेशन इंग्रजांनी कसं केलं, फ्रेंचांनी कसं केलं, तेही एक बघण्याचा विषय आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्याला चायनीज भाषा जाणणारा एखादा विद्वान स्वतः त्या नोट्स, व्हेनसॉंगच्या नोट्स वाचणार नाहीत, तोपर्यंत सत्य काय आहे ते आपल्याला कळणारच नाही. तर अशा पद्धतीनं ही वेदांची घालमेल तुम्हाला दिसते. आणि आज ज्याला आपण ऋग्वेद ऋग्वेद म्हणतो, सामवेद, वेद, वेद हा जो शब्द लावलेला आहे, तर वेद हा मुळामध्ये पाली भाषेतला शब्द आहे. वेद हा वेदनापासून आलेला शब्द आहे. म्हणजे बुद्ध धर्मामध्ये वेदना जी आहे त्यापासून आलेला वेद शब्द आहे. याला वेद वगैरे हे सुद्धा आता जे अल्बरुनीचं पण जे ट्रान्सलेशन केलेलं आहे ते सुद्धा यांनी ब्राह्मणांनी केलेलं ट्रान्सलेशन आहे. अल्बरुनीचं जे ट्रान्सलेशन आहे तर त्यामध्ये सुद्धा वेद वगैरे जे टाकलेले आहेत ते आजच्या भाषेमध्ये केलेलं ट्रान्सलेशन आहे. पण त्यावेळेला ते अल्बरुनीचे जर मूळ समजा आपण जर त्याचे काही मूळ पुस्तक त्यानं लिहिलेलं आहे ते जर वाचलं तर त्यामध्ये वेद शब्द आहे का हेही बघावं लागेल. कारण काय बघा, भारतामध्ये इसवी सन 1398 मध्ये तैमूर लंग नावाचा एक सम्राट होता, त्याने हल्ला केला होता, दिल्ली त्यानं लुटलं होतं, खूप मोठा कत्लेआम केला होता. तर तो 1398ला भारतात आला होता आणि त्याने स्वतःचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. त्याला आप बीती तैमूर लंग नावाचं पुस्तक बघा हिंदीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे, तैमूर लंग की आप बीती म्हणून. तर त्यामध्ये सुद्धा तो एका ठिकाणी काय म्हणतो बघा, म्हणजे हे जे ऋग्वेद यांनी सांगितलं की इथे बघा शाव जो आहे, ज्याने व्हेनसॉंग जो आहे तो वेगळंच सांगतोय आणि अल्बरुनी सांगतोय की यज्ञाचे कर्मकांड वगैरे त्या ऋग्वेदामध्ये. आता हा जो तैमूर लंग आहे हा त्याच्या आत्मचरित्रामध्ये पान नंबर 363 मध्ये ऋग्वेदाच्या संदर्भात काय म्हणतोय बघा. तो एक प्रेतयात्रा बघतो, म्हणजे ज्यामध्ये एका सतीला घेऊन जात राहतात, तिचा नवरा वारलेला राहतो आणि तिला त्या नवऱ्याबरोबर जाळण्यासाठी घेऊन चाललेले राहतात. तर त्याच्या संदर्भामध्ये वरती ते वर्णन आलेलं आहे आणि खाली मग अल्बरून आपला तैमूर लंग काय लिहितो बघा, मैंने तंबू से बाहर निकल कर देखा, म्हणजे कोणी तैमूर लंग ने। मुझे पास वाली बस्ती के कुछ लोग नहर की तरफ जाते दिखाई दिए। उनमें से कुछ ने एक जनाजा उठा रखा था, जिसमें ऊपर लाल रंग का कपड़ा डाला गया था। फिर भी लाश का चेहरा दिखाई दे रहा था। मैंने देखा कि वह एक पुरुष की लाश थी। एक जवान औरत लाल कपड़े पहने हुए जनाजे के पीछे पीछे रोती हुई चल रही थी। वह बीच बीच में दूसरों की तरह गाना भी गाने लगती थी। उस दिन मैं यह नहीं समझ सका कि वह किस तरह का गाना है। बाद में जब हिंदुस्तान के ब्राह्मणों से मेरी बातचीत हुई तो पता चला कि वह गाना हिंदुओं की धार्मिक किताब ऋग, आणि ऋगचं खाली अर्थ दिलेला आहे, मतलब ऋग्वेद, ऋग, और यह गाना सूर्योदय के समय गाया जाता है। म्हणजे ऋग्वेद मधलं ते गाणं आहे आणि ते कधी गायला जात आहे? तर एक प्रेतयात्रा चाललेली आहे आणि त्या प्रेतयात्रा ही ब्राह्मणाची प्रेतयात्रा आहे, लक्षात ठेवा. जे काही सती वगैरे जात होते, हे ब्राह्मणाच्याच स्त्रिया जात होत्या, हे लक्षात ठेवा. म्हणजे महात्मा फुलेंनी ब्राह्मण स्त्रियांवर किती मोठे उपकार केलेले आहेत, लक्षात ठेवा. राजा राममोहन रॉय असेल, महात्मा फुले असतील, यांनी शिक्षण सगळ्यांसाठी खुलं करून महिलांसाठी विशेषतः शिक्षण देऊन किती मोठा उपकार केलेत ब्राह्मण स्त्रियांवर. या ब्राह्मणांनी आपल्याच स्त्रिया, आपल्या बायको, आपली मुलगी, आपली सून 1000 वर्ष जाळलेल्या आहेत यांनी. तर त्या प्रेतयात्रेचं वर्णन कोण करतो? तैमूरलंग करतो. आणि तैमूर लंग त्यामध्ये म्हणतो की ते जे गाणे गात होते, तर ते ब्राह्मणांनी त्यांना सांगितलं की ते गाणे ऋग्वेद नावाच्या ग्रंथामधले आहेत. पुढे तो बरंच मोठं ते प्रेतयात्रेचं वर्णन ऐकून याला सुद्धा रात्रभर झोप येत नाही. इतकं पुढे ते जेव्हा ते स्त्रीला जाळल्या जातं, ते जेव्हा बघतो हा तैमूरलंग. तैमूरलंग हा खूप क्रूर कर्मा होता. दिल्लीमध्ये त्यानं अक्षरशः इतके लोक मारले की त्यांची खूप मोठी त्यानं एक मोठी अशी टोलेजंग अशी एकावर एक अशी मानवाची रचली होती त्याने, पिरॅमिड रचला होता. पण तो सुद्धा ती जेव्हा दृश्य बघतो तेव्हा तो सुद्धा कळवळतो. त्याने ते पुढे ते वर्णन केलेलं आहे. पण तो आपला आजचा विषय नाही आहे. आपला विषय फक्त ऋग्वेदाच्या संदर्भामध्ये. 1398मध्ये हा भारतात आला होता आणि त्याच्यानंतर समजा एक 7-8 वर्षांनी तो मेला. म्हणजे त्याच्यानंतर एक साधारणतः 1400 ते 1402-3ला हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. म्हणजे आजपासून 600 वर्षांपूर्वी. 600 वर्षांपूर्वी जे ऋग्वेदाचं वर्णन आहे त्यामध्ये ऋग्वेद हा मृत स्त्रिया प्रेत यात्रेमध्ये जे काही गाणे गात होते त्याचं त्याच्यामध्ये वर्णन आहे. अल्बरुनी तो त्याच्यामध्ये यज्ञाचं कर्मकांड आहे. आज जे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये इंद्र, वरुण वगैरे या स्वर्गातल्या ज्या देवता आहेत त्याच्यामध्ये त्या ऋग्वेदामध्ये त्या वर्णन आहे. आणि जे शाव नावाचा ज्याला ब्राह्मण म्हणतात की तो ऋग्वेदच आहे, तो नाहीये. पण त्याच्यामध्ये वेनसॉंग काय सांगतो, शावमध्ये काय वर्णन आहे म्हणतो वेनसॉंग? माझ्याकडून ते मिस झालं.
आता काढून ठेवलं होतं बा. 67. हां, पान नंबर 73 वर आहे. तो काय म्हणतो, शावमध्ये काय म्हणतो, तर जीवन के स्थिर रखने का वर्णन और प्रकृती के नियम आहे म्हणतो. म्हणजे किती घालमेल आहे. म्हणजे तात्पर्य काय की ब्राह्मणांचे हे जे काही वेद आज आपल्याला उपलब्ध आहेत, हे वेद हे 1000 वर्षाच्या आतले आहेत. आणि मी तुम्हाला त्या दिवशी सुद्धा फेसबुकला लाईव्हमध्ये सांगितलं की आज जी ऋग्वेदाची जी काही प्रत उपलब्ध आहे ती 1463ची आहे. म्हणजे या तैमूरलंगने हे जे आत्मकथा लिहिली त्याच्यानंतर 60 वर्षांनी ऋग्वेदाची प्रत लिहिल्या गेलेली आहे. ती ही ऋग्वेदावरची टीका आहे केलेली, मला वाटतं माधवाचार्यांना केलेली, ते बघावं लागेल, पण माधवाचार्यांना केलेली बहुतेक ती टीका ती आहे, लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे किती घालमेल आहे. तर त्या दिवशी तो विषय क्लिअर करायचा राहिलेला होता, म्हणून आज मी तो विषय क्लिअर केलेला आहे. आणि हे जे काही वेद वगैरे जे सांगितले जातात हे असे बदलतात का? यांचं ब्राह्मणांचं साहित्य वेळोवेळी त्यांनी बदलून टाकलेलं आहे. वेगवेगळं का बदललेलं आहे, तर या संदर्भामध्ये अल्बरुनीच एका ठिकाणी लिहितोय बघा. अल्बरुनी लिहितो की ब्राह्मण जे आहेत, ते काढून ठेवलं होतं, मिस झालं कुठून तरी. हां, हे बघा, अल्बरुनी का भारत, पेज नंबर 163 वर तो काय म्हणतो बघा. ब्राह्मण लोग वेद को लिखने की आज्ञा नहीं देते क्योंकि इसका उच्चारण विशेष ताल स्वरूप से होता है. वे लेखनी का प्रयोग इसलिए नहीं करते कि कहीं कोई अशुद्धि और लिखित पाठ में कोई अधिकता या न्यूनता न हो जाए। इसका फल यह हुआ कि वे कई बार वेद को भूल जाने से इसे खो चुके हैं। कारण यह है कि वे मानते हैं कि शौनक ने यह बात शुक्र से सुनी थी कि सृष्टि की उत्पत्ति के विषय में संभाषण करते हुए परमेश्वर ने ब्रह्मा से कहा था, जिस समय पृथ्वी जलमग्न हो जाएगी उस समय तुम वेद भूल जाओगे. म्हणजे वेद हे 11व्या शतकात आलेला आहे अल्बरुनी. वेद तोपर्यंत लिहिल्या जात नव्हते. अल्बरुनीनं लिहिलेलं आहे. ब्राह्मण लिहित नव्हते, कारण ते पाप समजत होते लिहिण्याला. ठीक आहे. तर आजचा विषय फक्त हाच होता की वेद हे जे आहेत हे ब्राह्मणांनी आपल्या इतिहासामध्ये कशा चुकीच्या गोष्टी आपल्या माथी मारलेल्या आहेत आणि जे वेद प्राचीन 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 सांगितले जातात ते सुद्धा प्राचीन नाहीत, हे मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो. ब्राह्मण भारतामध्ये 1200 वर्षांपूर्वीच आलेले आहेत. जेव्हा इराणवर अरबांनी हल्ला केला तेव्हा तेथून पळून येऊन भारतामध्ये पळून आलेले आहेत आणि पळून येऊन मग त्यांनी त्यांचा तिथला धर्म इथे आलेला आहे. चातुर्वर्ण व्यवस्था ही अल्बरुनीच्या काळात होती. अल्बरुनी त्या चातुर्वर्ण व्यवस्थेचं वर्णन करतो. बघा, पान नंबर 143 वरती एक नववा चॅप्टर आहे. त्यामध्ये जातीय जो वर्ण कहलाती है और उनसे नीचे की श्रेणियों का वर्णन. याच्यामध्ये तो लिहितो की हिंदू अपनी जातियों को वर्ण अर्थात रंग कहते हैं और वंश विवरण की दृष्टि से इनका नाम जातक अर्थात जन्म रखते हैं. ये वर्ण प्रारंभ से ही केवल चार है. 10व्या 11व्या शतकामध्ये चार वर्ण होते आणि आपल्याला काय सांगितलं जातं, बुद्धाच्या अगोदर चार वर्ण होते म्हणून सांगितलं जातं. म्हणजे किती खोटं आहे बघा. त्यामध्ये सांगितलेलं आहे का पहिला सबसे उच्च वर्ण ब्राह्मण, त्यानंतर दुसरा वर्ण क्षत्रिय, तिसरा पश्चात वैश्य, चौथा शूद्र. आणि याच पेजच्या एक पेज अगोदर पान नंबर 143 वर अल्बरुनी लिहितो की हे भारतामध्ये कुठून आलेलं आहे, तर तो म्हणतो बघा कुठून आलाय म्हणतो, ये सब बातें प्राचीन चुसरो म्हणजे खुसरो म्हणजेच ईरान के इतिहास से भली भांति स्पष्ट हो जाती है, क्योंकि उन्होंने इसी प्रकार की एक विशेष संस्था प्रतिष्ठित की थी जो न किसी व्यक्ति की विशेष योग्यता से न घूस देने से टूट सकती थी. म्हणजे इराणमध्ये जी काही चतुर्वर्ण व्यवस्था होती तिचं वर्णन करतो बघा. पहले वर्ण में संभ्रांत लोग और राजपुत्र थे, दूसरे वर्ण में सन्यासी, अग्निपुरोहित और धर्मशास्त्र वेत्ता लोग, तीसरे वर्ण में चिकित्सक, ज्योति और अन्य विज्ञानी लोग, चौथे में कृषक और शिल्पी लोग इराणमध्ये होते. ते इराणमधलं यांनी भारतात आणलेलं आहे. त्याने स्पष्ट लिहिलं एकाच प्रकरणामध्ये दोन्ही पण त्यांनी टाकलेलं आहे की भारतामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था कशी आणली.
हे सगळे पुरावे आहेत की ब्राह्मण हे इराणमधून 8व्या 9व्या शतकामध्ये भारतात आलेले आहेत आणि भारतामध्ये हळूहळू त्यांनी अगोदर बुद्धिझममध्ये घुसखोरी केली, मठांचा, आपल्या विहारांचा, संघारामांचा, स्तूपांचा ताबा घेतला आणि मग हळूहळू बौद्ध भिक्खूंच्या विरोधामध्ये जनमत करायला सुरुवात केली आणि नंतर इथल्या राजांना फितवून त्यांना बुद्ध भिक्खूंच्या विरोधामध्ये चिथावलं आणि मग त्यांना या देशातून हाकलून दिलं आणि त्या मठांचा, त्या विहारांचा, त्या स्तूपांचा त्यांनी कब्जा केलेला आहे त्यांच्यावर. आणि जे मूळ वेगवेगळे जे काही फ्रॅक्शन्स बुद्धिझममध्ये झाले होते, हजारो फ्रॅक्शन्स झालेले होते, हजारो त्या, आणि त्याचे वेगवेगळ्या देवदेवता निर्माण झाल्या होत्या, त्या देवदेवतांचं ब्राह्मणीकरण केलं. आता याच व्हेनसॉंगनं लिहिलेलं आहे एका ठिकाणी की आता हे महादेव महादेव म्हणतात, व्हेनसॉंग एका ठिकाणी लिहितो की महादेव जो आहे ना तो बौद्ध भिक्खू होता. हे बघा, पेज नंबर, व्हेनसॉंगचं पुस्तक आहे, पेज नंबर 130, तो काय म्हणतो बघा. <clears throat> उस समय लगभग 500 अरहत और 500 अन्य भिक्खु ऐसे महाथेर थे जिनकी प्रतिष्ठा समान रूप से राजा को करनी पड़ती थी. इन दूसरे प्रकार के भिक्खुओं में एक व्यक्ति महादेव नामक बहुत ही बड़ा विद्वान और प्रतिभाशाली था. उसने अपनी वानप्रस्थावस्था में ऐसे सिद्धांतों की एक पुस्तक लिखकर, जो बौद्ध धर्म के बिल्कुल विपरीत थी, बड़ी प्रसिद्ध पाई थी. जो कोई उन सिद्धांतों को सुनता था, अवश्य उसका चेला हो जाता था. सम्राट अशोक केवल दुष्टों को दंड देना तो अच्छी तरह जानता था, परंतु महाथेर भिक्खु और सर्वसाधारण में क्या भेद है, इससे नितांत अपरिचित. म्हणजे अशोकाच्या काळामध्ये महादेव नावाचा एक भिक्खू होता, ज्याने वेगळ्या पद्धतीचा सिद्धांत मांडायला सुरुवात केली होती, हे लिहिलेलं आहे. कोणी? व्हेनसॉंग लिहितो. सांगायचं तात्पर्य काय की ब्राह्मणांनी सगळी घुसखोरी केलेली आहे. जर बुद्धाच्या अगोदर जर वेद होते तर बुद्धापासून ते 8व्या 9व्या 10व्या शतकापर्यंत एवढे शिलालेख सापडलेले आहेत, एवढे स्तंभालेख आहेत, इतके प्रस्तर लेख आहेत, इतके नाणे सापडलेले आहेत, इतके मृदभांड सापडलेले आहेत. कशाही वरती वेदामधला एक शब्दही नाहीये. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद ही नावे सुद्धा नाही आहेत, कुठंच नाही आहेत. का नाहीये? या वेदामध्ये जे नावं दिलेले आहेत ते सुद्धा कुठंच नाही आहेत. सगळं तुम्हाला 10व्या शतकानंतरच दिसेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की हे सगळं जे आहे ते खोटं आहे, हे लक्षात घ्या. तर आजचा विषय एवढाच होता. आता काही कमेंट्स आलेल्या आहेत त्या बघतो मी. सर तुमच्याकडून, नितीन जाधव लिहितात, सर तुमच्याकडून भरपूर शिकायला मिळतं. Thank you. आपण सगळेच एकमेकाकडून शिकतो. त्यानंतर संतोष कांबळे काय लिहितात, इतिहासातील या सगळ्या घालमेल शोधून काढण्यासाठी सर्व इतिहास अभ्यासक व इतिहासाची आवड असणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात वाचन, श्रवण, मनन, चिंतन करून मोठ्या प्रमाणात लिखाण करून सत्य बाहेर आणायला हवे. त्यासाठी भविष्यात काही सांघिक प्रयत्न करता येतील का? बिलकुल करता येतील. त्यासाठी आपण दर महिन्याला आता भेटणं सुरू केलेलं आहे. यात पहिली मीटिंग 25 तारखेला रविवारी झाली. दर महिन्यामध्ये चौथ्या रविवारी आपण एकत्र येणार आहोत. सुरुवात एकत्र येण्यापासून करूया, पुढे हळूहळू मग याच पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. त्यासाठीच आपण एकत्र येतोय. आपण प्रयत्न सुरू केलेला आहे. तुमच्याकडूनही त्याचा सपोर्ट पाहिजे. जसं तुम्ही सोशल मीडियावर सपोर्ट देता तसं प्रत्यक्षात ग्राउंडवर सुद्धा तुमच्याकडून सपोर्ट अपेक्षित आहे. तुम्ही तो द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि आजचं जे शेड्यूल होतं ते या ठिकाणी संपलं असं जाहीर करतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत.